नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्यातील विविध महानगरपालिकेच्या ज्या भरती जाहिराती येणार आहेत तर त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती जी आहे ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पदासाठी जागा असणार आहेत, याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, याच्यासाठी कोण अर्ज करू शकतो, अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्यामधल्या ज्या महानगरपालिका आहेत, ते विविध महानगरपालिकेची जाहिराती ज्या आहेत त्या प्रतीक्षेत आहेत आणि त्याच्यामधली सध्या जी आहे तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे आणि त्याच्यासाठी अर्ज करायची शेवटची तारीख 3 जुलै 2025 होती, परंतु आता ती वाढवून 15 जुलै 2025 अशी करण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरातीचा फॉर्म भरला नसेल तर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही नक्की अर्ज तिथं करायला हरकत नाही. तर आता आपण पाहणार आहोत पहिली महानगरपालिका जी आहे तर ती वसई विरार महानगरपालिका जी आहे तर त्याच्यामधले जे आहेत मंजूर पदे किती होते तर 1413 होते, भरलेले पदे जे आहेत तर 291 आहेत आणि रिक्त पदे जे आहेत सध्याच्या काळात वसई महानगरपालिकेचे तर 1122 असे पदं आहेत. त्यानंतर पुढची जी महानगरपालिका आहे ती भिवंडी निजामपूर महानगरपालिका, इथं रिक्त पदे आपण बघणार आहोत फक्त तर 490 आहेत. नाशिक महानगरपालिकेमध्ये 3200 पदे रिक्त आहेत. धुळे महानगरपालिकेमध्ये 281, जळगाव महानगरपालिकेमध्ये 1485, सांगली मिरज कुपवाडा महानगरपालिकेमध्ये 585, लातूर शहर महानगरपालिकेमध्ये 327, मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये 1098, त्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये 10,892, पुणे महानगरपालिकेमध्ये 5692 42, त्यानंतर पनवेल महानगरपालिकेमध्ये 448, नागपूर महानगरपालिकेमध्ये 1118, नांदेड वाघोळा शहर जे आहे महानगरपालिका 1096, त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिका 988 आहे, ठाणे महानगरपालिका 4071, कल्याण डोंबिवली महानगरपालिका 1048 आहे, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकाच्या 1726, उल्हासनगर महानगरपालिका 1084 आहे, इचलकरंजी महानगरपालिका 1665 आहे, अमरावती महानगरपालिका 229 आहे, अकोला महानगरपालिका 239 49 आहे, अहमदनगर महानगरपालिका 1283 आहे, चंद्रपूर महानगरपालिका 216 आहे, कोल्हापूर महानगरपालिका 1374 आहे, मालेगाव महानगरपालिका 1258 आहे, परभणी महानगरपालिका 109 आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका 4423 आहे आणि सोलापूर महानगरपालिका 1172 असे टोटल 48,680 पदे जे आहेत तर ते आणखी रिक्त आहेत. ते विविध महानगरपालिका जे एकूण 28 महानगरपालिका आहेत आणि सध्याची जी जालना महानगरपालिका नव्याने स्थापन झालेली आहे तर त्याच्यामधली पण भरती प्रक्रिया जी आहे तर ती होणार आहे. तर अशा 29 महानगरपालिकेची जाहिरात जी आहे तर ती लवकरच येणार आहे. तर सध्या जे आहे तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. नुकत्याच 2024-23मध्ये जे आहे तर पुणे महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका आणि PCMC म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या जाहिराती येऊन गेलेल्या आहेत. परंतु बाकी जे रिक्त पदे आहेत त्यासाठीचे जाहिराती ज्या आहेत त्या लवकरच येणार आहेत. तर हे महानगरपालिकेची जी विविध पदांसाठीची भरती असते तर त्याच्यामध्ये मग आरोग्य विभागातली भरती असते, स्वच्छता निरीक्षक असो, परिचर असो, प्रयोगशाळा तंत्रज्ञ असो, त्यानंतर टेक्निकलचे पदे असतात, नॉन टेक्निकलच्यामध्ये लिपिक पद असतं, शिपाई पद असतं, पहारेकरी पद असतं, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक असे विविध पदे जे आहेत तर ते महानगरपालिकेच्या अंतर्गत भरती प्रक्रिया केली जाते. तर त्याच्यामध्ये असे विविध पदे असणार आहेत. त्या त्या पदानुसार शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती वेगवेगळी असणार आहे. त्यासोबतच जे आहे वयोमर्यादा जी आहे ते किमान तुमचे 18 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे आणि कॅटेगरीनुसार वयोमर्यादामध्ये जे आहे तर ते शिथिलता देण्यात येणार आहे. त्यासोबतच जे आहे अभ्यासक्रम जो आहे तो जनरलचा अभ्यासक्रम जो आहे तर TCS साधारण ह्या ज्या परीक्षा आहेत तर TCS मार्फतच आयोजित केल्या जाणार आहेत. त्यामुळे TCSसाठीचा जो जनरल अभ्यासक्रम आहे तर त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि तुम्हाला सामान्य GS GK जे आहे तर त्याच्यावर अभ्यासक्रम असतो. आणि बाकी जो जो टेक्निकलचे पदे आहेत तर त्याच्यासाठी 60% जे आहे तर तुम्हाला टेक्निकलचा पार्ट असतो 40% आणि जो 60% पार्ट असतो तो जनरलचा अभ्यासक्रम असतो. अशा पद्धतीने जो आहे तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी जाहिरात बघितली असेल तर तुम्हाला थोडीशी आयडिया येऊन गेली असेल की महानगरपालिकेच्या भरतीमधले जे विविध पदे असतात त्याच्यासाठीची शैक्षणिक पात्रता कशा पद्धतीची आहे आणि ह्याच्यासाठीची जी भरती प्रक्रिया जी आहे तर महाराष्ट्रामध्ये लवकरच आयोजित केली जाणार आहे. ह्याच्यासाठी जो आहे तर शासनाचा हिरवा कंदील जो आहे तर तो मिळालेला आहे. आता याच्यासाठीच्या जाहिराती ज्या आहेत त्या हळूहळू यायला सुरुवात झालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना या येणाऱ्या महानगरपालिकेच्या भरतीसाठी तयारी करायची आहे त्यांच्यासाठी आलेला हा महत्त्वाचा अपडेटेड व्हिडिओ होता. अभ्यासक्रमासंदर्भातला डिटेल व्हिडिओ जो आहे तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशाच नवनवीन जाहिरातीचे अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरातीला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.